नमस्कार मंडळी, Sakhi sarika या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण कोणती दिशा झोपण्यासाठी योग्य आहे आणि कोणती दिशा झोपण्यासाठी अयोग्य आहे हे जाणून घेणार आहोत. चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करू. ब्रह्मवैवर्त पुराण असं म्हणतं, जे साधू संत आहेत, ब्रह्मचारी आहेत, अशा लोकांनी पूर्व दिशेला डोके करून झोपावे. त्याने साधना तपश्चर्या करण्यासाठी बळ वाढतं. जे लोक संसारिक आहेत अशा लोकांनी दक्षिण दिशाकडे डोके ठेवून झोपावे. उत्तराकडे डोके ठेवून अजिबात झोपू नये, कारण उत्तरेकडे डोके ठेवून झोपल्यास ब्रेन स्ट्रोक होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर रात्री स्वप्नही पडतात आणि दिवसा तो व्यक्ती विचित्र वागू लागतो, झोपही पूर्ण होत नाही. त्यामुळे शारीरिक मानसिक आजार त्या व्यक्तीला उद्भवतात. झोपताना जर ओल्या पायांनी, भिजलेल्या पायांनी जर तुम्ही झोपत असाल, अशाने लक्ष्मी नाराज होते आणि वारंवार ती चूक घडत असेल तर ती व्यक्ती खूप चिडचिडी होते आणि त्या व्यक्तीला भयानक स्वप्नही पडू लागतात. पूर्व दिशेस डोकं करून झोपल्यास विद्या कमजोर होते आणि पश्चिम दिशेस डोकं करून झोपल्यास मानसिक चिंतेत वाढ होते. अशाच प्रकारे उत्तर दिशेस नुकसानावर नुकसान होते, तर दक्षिण दिशेस डोकं करून झोपल्यास धन, आयु आणि यश प्राप्त होते. ब्रह्मवैवर्त पुराण असं म्हणतं की जो व्यक्ती सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी झोपतो तो व्यक्ती हळूहळू रोगी बनत जातो. तर मित्रांनो, या सर्वांचा सारांश असा आहे की दक्षिण दिशा ही झोपण्यासाठी योग्य दिशा आहे. चला तर मित्रांनो, आजची ही महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली ही कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.